जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो. आज आपण आलेलो आहे बाफना मोटर्सवर. त्यांच्याकडे कमर्शियल गाड्यांचा चांगला असा स्टॉक असतोय, बघू शकता तुम्ही. मस्तपैकी आपल्याकडे जितो गाड्यांचा स्टॉक आहे चांगला. त्याचबरोबर बघू शकता प्रायव्हेटमध्ये पण गाड्या आहेत काही. आणि या बाजूला ही लाईन पाहिली मित्रांनो तर त्यांच्याकडे बघू शकता दोस्त गाड्यांचा भरपूर असा स्टॉक आहे. दोस्तच्या पलीकडे मित्रांनो पिकअप पण लावलेले आहेत, ते पण दाखवतो. त्याआधी तुम्हाला ॲड्रेस कळला पाहिजे. आता हे जो रोड चाललाय नगर पुणे हायवे, तर या ज्या गाड्या चालल्यात खाली मित्रांनो डावीकडं, तर त्या गाड्या चालल्यात शिरूरकडे. शिरूरपासून एक दोन किलोमीटर अलीकडे मित्रांनो इथं नवीन टाटाचं शोरूम पण झालंय, बघू शकता. आणि ह्याच लाईनीला मित्रांनो पुढे एक मारुती शोरूम आहे. मारुती शोरूमला लागूनच मित्रांनो जे ते यांचं बाफना मोटर्स आहे. बाकी तुम्हाला पत्त्यामध्ये जर काही कन्फ्युजन होत असेल, त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, तुम्ही त्यांना जे ते फोन करून विचारू शकता की बाबा तुमचा ॲड्रेस काय आहे काय नाही. ते तुम्हाला गुगल मॅपची लिंक वगैरे टाकून देतील किंवा मी पण टाकून देतो डिस्क्रिप्शनमध्ये गुगल मॅपची लिंक, त्यावर फॉलो करून जे ते तुम्ही बाफना मोटर्सला भेट द्या. बाकी स्टॉक बघू शकता तुम्ही. बाकी मी तुम्हाला एक ओव्हरऑल लुक देतो, म्हणजे तो आपल्याला कळेल, तुम्हाला कळेल की यांच्याकडे काय स्टॉक आहे. चांगला असा स्टॉक जो आहे तो मित्रांनो बाफना मोटर्सवर आहे. जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो. तर आपण जे ते गाड्या कव्हर करू. मी तुम्हाला स्टार्टिंगला दाखवलेलंच आहे त्यांचा स्टॉक, तर वन बाय वन जी ती गाडी कव्हर करू. पहिली गाडी बघू शकता, अशोक लेलँड दोस्त असणार आहे मित्रांनो आणि एकदम ब्रँड न्यू कंडिशनमध्ये जो तो उभा आहे. तुम्ही कंडिशन पाहू शकता. मी तुम्हाला एकदा दाखवतो कॅबिन वगैरे, एकदम न्यू अशी गाडी बघू शकता. सीटांचं प्लास्टिक पण उतरलेलं नाही मित्रांनो. एकदम शोरूमला जशी गाडी असते मित्रांनो सेम त्या कंडिशनमध्ये गाडी आपल्या बाफना मोटर्सवर उभी आहे. बाकी बघू शकता डक वगैरे कसा आहे, टायर बीर चांगले एकदम बटन कंडिशनमध्ये आहेत. बाकी मी तुम्हाला डिटेल काय ती सांगतो. अशोक लेलँड दोस्त असणारे मित्रांनो, आणि महत्त्वाचं म्हणजे सी एन जी मॉडेल आहे. सी एन जी मॉडेल सहसा लोक काय करतात, सी एन जी मॉडेल घेतात, चांगली गाडी जी ते पिसतात मगच ते विकतात सहसा, असं आपण मार्केटमध्ये पाहिलेलं आहे. पण इथं मित्रांनो एकदम तुम्हाला अशी गाडी जी ती लेटेस्ट आलेली आपल्याकडे विकायला. म्हणजे जर तुम्ही नवीन दोस्त घ्यायचा प्लॅन करत असाल तर तो प्लॅन सोडून द्या आणि इकडे बाफना मोटर्सवर या डायरेक्ट. तुम्हाला एकदम नवी कुरी गाडी देतो आम्ही. तर या गाडीबद्दल डिटेल सांगायचं झालं तर दोस्त असणार आहे, सी एन जी मॉडेल आहे मित्रांनो. फक्त आणि फक्त पाच महिने जुना जो तो दोस्त आहे. किलोमीटर किती, पाचशे का? हां हां किलोमीटर मित्रांनो फक्त आणि फक्त पाचशे किलोमीटर जे रनिंग झालेलं आहे गाडीचं, पाच महिने जुना असणार आहे. आणि किंमत जर पाहिली तर आपण बाफना मोटर्स एकदम बेस्ट आणि बेस्ट किमतीमध्ये जे ते गाडी देत आहे. तर हिची प्राईस आपण लावलेली मित्रांनो सहा लाख ऐंशी हजार रुपये.
तर आपल्या प्रेक्षकांसाठी थोडेफार पैसे ते ऑन टेबल निगोशिएबल राहतील. तुम्ही त्यांना सांगा व्हिडिओ पाहून आले म्हणून सागर भाऊचा आम्हाला डिस्काउंट द्या. कारण मित्रांनो तुम्ही नवीन गाडी घ्यायला गेला मार्केटमध्ये नऊ लाख रुपये किंमत आहे ऑन रोड गाडीची. तर त्यामुळे तुम्हाला तुमची जागेवर मित्रांनो एक दोन सव्वा दोन लाख रुपये जागेवर जे ते वाचते ते आणि एकदम बेस्ट डील तुम्हाला भेटणार आहे बाफना मोटर्सवर. गाडी तुम्हाला आवडली असेल त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून जे ते तुम्ही बाफना मोटर्सला या. बाकी तुम्हाला बडा दोस्तमध्ये जर पाहिजे असेल प्रोडक्ट तर आपल्याकडे बडा दोस्त पण अवेलेबल आहे. बघू शकता व्हाईट कलरमध्ये एम एच पन्नासचं पासिंग असणार आहे. साईड प्रोफाईल वगैरे पाहू शकता, एकदम मोठी ह्यूज अशी गाडी आहे. बघू शकता ताडपत्रीन कव्हर केलेली ओपन बॉडी असणार आहे. एकदा आतून बी बघून घ्या, असं वाटतं की एखाद्या ट्रकमध्ये चढतोय आपण, एवढं असं उंच जे ते असणार आहे मित्रांनो. कॅबिन वगैरे सीट कव्हर वगैरे टाकलेले आहेत, डॅशबोर्ड बी मस्त आहे गाडीचा. चला मित्रांनो मी तुम्हाला डिटेल काय ती सांगतो. अशोक लेलँड बडा दोस्त असणार आहे, एम एच पन्नासचं पासिंग आहे. तुम्हाला मी बाहेरून आतून दाखवलेलं आहे, मस्त अशा कंडिशनमध्ये जे ते दोस्त असणार आहे. बाकी याची डिटेल सांगायची झाली मित्रांनो, दोन हजार तेवीसचं मॉडेल असणार आहे आणि किंमत जर पाहिली तर आठ लाख पंच्याहत्तर हजार डिमांड करतोय आम्ही. ऑन टेबल आपल्या प्रेक्षकांसाठी निगोशिएबल असेल. आणि महत्त्वाचं एक मित्रांनो सांगायचं राहिलं, सगळ्या गाड्यांचे पेपर जे ते क्लिअर असणार आहेत मित्रांनो. आजच्या वेळेत आपण जेवढ्या पण गाड्या कव्हर करतोय आणि इथं जेवढ्या पण गाड्या उभ्या आहेत विकायला सर्व गाड्यांचे पेपर क्लिअर आहेत. आणि त्याचबरोबर मित्रांनो सर्व गाड्यांवर लोनची पण सेवा जी ती उपलब्ध असणार आहे. जवळपास एक ऐंशी ते नव्वद टक्के लोन जे ते आपण बाफना मोटर्सवर होईल. तुमचं टी आर लायसन असेल, Aadhaar card, PAN card, basic documents, एखादं तुमचं राहण्याचं जे प्रूफ असतं, रेसिडेन्शियल प्रूफ म्हणतात ज्याला, ते तुम्ही दाखवलं की मस्त तुम्हाला जे ते आपण लोन करून देऊ. तुमचं सिबिल वगैरे ओके असेल तर नव्वद टक्क्यापर्यंत जे ते आपण लोन करण्याचा प्रयत्न करू. आणि सिबिल एकदमच बेस्ट असेल, तुमचं सगळे डॉक्युमेंट्स ओके असेल तर मित्रांनो शंभर टक्के पण जे ते लोन होतं. बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल बडा दोस्त दोन हजार तेवीस आठ लाख पंच्याहत्तर ऑन टेबल निगोशिएबल होईल. बाकी मी तुम्हाला एक सी एन जी पण दाखवलेला आहे दोस्त, हा सी एन जीमध्ये आहे, फक्त पाच महिने जुना, पाचशे किलोमीटर झालं आहे रनिंग. तर आपण आपल्याकडे मित्रांनो फक्त पाच महिने जुना आहे आणि सहा लाख ऐंशी हजार डिमांड करतोय. याच्यावर पण आपण लोन करून देऊ तुम्हाला. गाडी तुम्हाला आवडली असेल तर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून या. अजून एक मित्रांनो दोस्त आहे, मी तुम्हाला दोस्त प्लस आहे हो, तर ह्याची पण डिटेल काय ती सांगतो. तर मित्रांनो हा दोस्त बघू शकता, बिस्किट कलरमध्ये असणार आहे, ओपन बॉडी, वरती बघू शकता तुम्ही पाळणा वगैरे ओपन बॉडी असणार. एम एच बेचाळीस बारामतीचं पासिंग राहील. गाडी साईड प्रोफाईल पाहू शकता तुम्ही, एकदम नव्या कोऱ्या कंडिशनमध्ये असणार आहे. सीटांची पण कंडिशन पाहू शकता, प्लास्टिकचा जे तो अजून कापड आहे तसंच आहे, कागद, एकदम नवीन अशी गाडी आहे.
चला मी तुम्हाला याची डिटेल काही सांगतो. दोस्त असणार आहे मित्रांनो, दोस्त प्लस मोठावाला, एम एच बेचाळीस बारामतीचं पासिंग राहील. बिस्किट कलरमध्ये, कंडिशन एक नंबर. फक्त आणि फक्त एक वर्षभर जुना असेल मित्रांनो, दोन हजार तेवीसचंच मॉडेल आहे. आणि हिची किंमत पाहिली सात लाख ऐंशी हजार डिमांड करतोय, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील. आपल्या प्रेक्षकांसाठी बाफना मोटर्स मित्रांनो डिस्काउंटच असणार आहे. तुम्ही या गाडी चालवून बघा, हायवेचे मित्रांनो पुढे बघू शकता नगर पुणे हायवे, मस्तपैकी गाडी चालवून बघा, मनाची तुमची एकदम सॅटिस्फाईड झाला तुम्ही. जेव्हा ऑन टेबल आपण व्यवहाराला बसू तेव्हा नक्कीच होतो तुम्हाला बेस्ट डीलमध्ये गाडी देण्याचा जो तो प्रयत्न असणार आहे आपला. बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल त्यांचा नंबर दिसतोय स्क्रीनवर, कॉन्टॅक्ट करून या, लोन वगैरे जे ते करून देऊ गाडीवर. बाकी पुढचा दोस्त पाहू शकता, ज्यांचं बजेट कमी आहे आणि ज्यांना एक दोस्त गाडी पाहिजे तर अशी गाडी आपल्याकडे आहे मित्रांनो, बघू शकता. बॉडी वगैरे पाहिली तर लाकडी बॉडी असणार आहे, बघून घ्या. आतून कंडिशन बघून घ्या, ठीकठाक बेसिक कंडिशन आहे मित्रांनो, कारण कसं तुम्हाला एकदम बजेटमध्ये दोस्त देतोय आम्ही. बॉडी वगैरे तर बघितली असेल तुम्ही, वरती पाळणा पण आहे आणि लाकडी बॉडी असणार आहे. सहसा मित्रांनो लातूर त्या साईडलाच येते, चांगलं क्रेज असते लाटू लाकडी बॉडीची. बाकी मी तुम्हाला डिटेल काय सांगतो. दोस्त असणार आहे मित्रांनो दोन हजार अठराचा आणि एकदम बजेटमध्ये चार लाख साठ हजार डिमांड करतोय आम्ही. आपल्या प्रेक्षकांसाठी जे तर थोडेफार पैसे निगोशिएबल असतील, तुम्ही त्यांना सांगितलं की सागर भाऊचा व्हिडिओ पाहून आलोय आम्ही, आम्हाला डिस्काउंट द्या, बाफना मोटर्स हो तुम्हाला नक्की डिस्काउंट भेटेल. आणि ह्या गाडीवर पण जिथे आपण लोन करून देऊ, तुम्हाला लोन फॅसिलिटी असणार आहे, सर्व गाड्यांचे पेपर क्लिअर असतील. बाकी तुम्हाला आतापर्यंत कुठलाही दोस्त आवडला असेल त्यांचा नंबर दिसतोय स्क्रीनवर, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून जे ते तुम्ही बाफना मोटर्सला भेट द्या. बाकी पत्ता पण त्यांचा खाली डिस्क्रिप्शनमध्ये, डिस्क्रिप्शन चेक करा मित्रांनो. अजून एक आपल्याकडे बडा दोस्त आहे, बघून घ्या. एम एस सतरा असणार आहे, श्रीरामपूर पासिंग, अहमदनगर जिल्हा. बघून घ्या, कंडिशन एकदम कडक आणि गाडी पण एकदम मोठी मित्रांनो, एकदम ह्यूज अशी. कॅमेरामध्ये जस्टिस करत नाही आपल्याला, जेव्हा तुम्ही समोर येऊन बघाल गाडी तर खरंच बडा दोस्त तुम्ही म्हणजे तुम्हाला माहीत असेल खूपच मोठी गाडी असते. बाकी बघू शकता आतले कंडिशन एकदम बेस्ट अशी गाडी मित्रांनो. दोन जण बसतात, ड्रायव्हर धरून तीन जण आरामशीर बसतात. एक टेप बी गाणे बिणे ऐकायला, फॅन लावलाय, पंखा लावलाय, मस्त कॅबिन आहे, चांगली अशी गाडी गुड कंडिशनमध्ये जे ते पहिल्या ओनरने ठेवलेली आहे. बाकी मित्रांनो मी तुम्हाला याची डिटेल काय ती सांगतो. टायर वगैरे टायर टप्पे पाहिले तर सगळ्या गाड्यांचे चांगलेच आहेत मित्रांनो, असं नाही की बाबा तुम्ही तुम्हाला आम्ही घिसलेले एकदम टायर देतोय, मस्त टायर देतोय गाडी सगळे, म्हणजे एक साठ सत्तर टक्के असतील असे जे ते सगळ्या गाड्यांचे टायर आहेत जवळपास. बाकी मित्रांनो एकदम नवीन गाडी असणार आहे, बडा दोस्त आहे, ओपन बॉडी राहील, एम एस सतराचं पासिंग राहील श्रीरामपूरचं, दोन हजार तेवीस मॉडेल आहे. किंमत आपण आठ लाख पंधरा हजार डिमांड करतोय. त्याचबरोबर पेपर जे ते सर्व क्लिअर असतील गाडीचे, लोन वगैरे करून देऊ मित्रांनो गाडीवर. तुम्हाला गाडी आवडली असेल त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय बाफना मोटर्सचा, खाली पत्ता पण आहे डिस्क्रिप्शनमध्ये.
त्यावर कॉन्टॅक्ट करून या. बाकी आजच्या वेळेस जो पण तुम्हाला दोस्त आवडला असेल, तुम्हाला मी ब बजेट बजेटमध्ये पण दोस्त दाखवलेला आहे मित्रांनो. आपल्याकडे चार लाख साठ हजारमध्ये. त्याचबरोबर मित्रांनो हा दोस्त प्लस पण असणार आहे आपल्याकडे, हा पण मस्त आहे आणि एकदम ब्रँड न्यू कंडिशनमध्ये असणार आहे. आणि त्याच्यापेक्षा ब्रँड न्यू कंडिशनमध्ये मित्रांनो हा मी तुम्हाला दाखवलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे सी एन जीमध्ये असणार आहे. तर आपण दोस्त तो आपल्याकडे अवेलेबल आहे, फक्त पाच महिने जुना. मी तुम्हाला बडा दोस्त पण दाखवलेला आहे, हा हा पण आपल्याकडे अवेलेबल आहे, एकदम बेस्ट कंडिशनमध्ये आहे मित्रांनो. हा सुद्धा नवीनच आहे, दोन हजार तेवीस, आठ पंच्याहत्तर डिमांड करतोय. बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल त्यांचा नंबर दिसतोय स्क्रीनवर. बाफना मोटर्सचा पत्ता पण खाली डिस्क्रिप्शन चेक करा, पत्ता पण दिलेला आहे. त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून बाफना मोटर्सला या. आलं की आपण एकदम बेस्ट डीलमध्ये तुम्हाला गाड्या देण्याचा जो प्रयत्न करू. सध्या मित्रांनो नवरात्र उत्सव चालू आहे. नवरात्र उत्सव निमित्त जो तो बाफना मोटर्सवर चांगल्या अशा आकर्षक ऑफर आणि बेस्ट डीलमध्ये जे ते गाड्या जे ते आम्ही देत आहोत. बाकी तुम्ही लवकरात लवकर बाफना मोटर्सला भेट द्या. धन्यवाद.